नमस्कार मंडळी, सासू वर्सेस सून या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, सून या माझ्या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
माझ्या चॅनलमध्ये आपण भक्ती संबंधित गीत, भजन, abhang, भक्तिगीते तसेच पौराणिक katha kahaniy ऐकायला भेटतील.
या चॅनलमध्ये आपण भक्ती संबंधित गीत, abhang, भक्तिगीते तसेच पौराणिक katha kahaniy ऐकायला भेटते.
आज आपण ऐकणार आहोत वटसावित्री निमित्त वटसावित्रीची कथा.
आपण ऐकणार आहोत वट सावित्री निमित्त वट सावित्रीची कथा.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
कहाणी वटसावित्रीची.
कहाणी वटसावित्रीची.
एक देवी सावित्री तुझी कहाणी.
सावित्री तुझी कहाणी.
ही कहाणी स्त्रियांच्या सौभाग्याची, पतीच्या दीर्घायुष्याची कहाणी, चातुर्याची, मृत्यूला परतून लावायाची.
ही कहाणी स्त्रियांच्या सौभाग्याची, पतीच्या दीर्घायुष्याची कहाणी, चातुर्याची, परतून लावायची.
जसे तू यमाचे मन वळविलेस तसे सामर्थ्य आम्हाला दे.
मन वळवले ते आम्हाला.
एकदा सनंतकुमार कैलासावर गेले होते.
कुमार कैलासावर गेले.
त्यांनी शंकराला प्रश्न विचारला, महादेवा, सदाशिवा, मानवाचे कल्याण करणाऱ्या शिवा, असे एखादे व्रत आहे की जे केले तर स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहते?
त्यांनी शंकराला प्रश्न विचारला, महादेवा, सदाशिव कल्याण करणाऱ्या एखादे व्रत आहे की जे केले तर अखंड राहते?
आपण लोकांच्या कल्याणासाठी ते व्रत सांगा.
आपण लोकांच्या कल्याणासाठी ते व्रत सांगा.
शंकर म्हणाले, पूर्वीची कथा आहे.
शंकर म्हणाले, पूर्वीची कथा.
सावित्रीने एक व्रत केले होते.
व्रत केले होते.
तिचे चरित्र प्रथम सांगतो, त्यातच तुम्हाला व्रताची माहिती मिळेल.
चरित्र प्रथम सांगतो, तुम्हाला व्रताची माहिती मिळेल.
मद्र नावाचा देश आहे.
मद्र नावाचा देश आहे.
तेथे फार वर्षापूर्वी अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता.
तिथे फार वर्षापूर्वी राज्य करीत होता.
तो धार्मिक होता, ज्ञानी व पुण्यवान होता.
तो धार्मिक पुण्यवान होता.
तो पुष्कळ दानधर्म करी. त्याला सर्व सुखे होती, पण संतान नव्हते.
दानधर्म त्याला सर्व सुखे होती, संतान त्याने वट सावित्री देवीची उत्तम उपासना केली.
त्याने वरद सावित्री देवीची उत्तम उपासना केली. देवीच्या कृपेने त्याला कन्यारत्न झाले.
देवीच्या कृपेने त्याला कन्यारत्न, तिचे नाव सावित्री.
तिचे नाव सावित्री ठेवले. कन्या झाली म्हणून तो निराश झाला नाही.
कन्या झाला नाही.
कन्येला त्याने अनेक विद्या शिकविल्या.
कन्येला त्याने अनेक विद्या शिकवली.
ती बुद्धिमान, सुंदर, सद्गुणी व तेजस्विनी होती.
ती बुद्धिमान, सुंदर, तेजस्विनी होती.
जेव्हा ती उपवर झाली तेव्हा राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरविले.
जेव्हा ती उपवर तेव्हा राजाने करण्याचे ठरवले.
सावित्री म्हणाली, मी स्वतः देशोदेशी जाऊन माझ्या योग्यतेचा वर मी शोधून काढीन, मला अनुज्ञा द्यावी.
सावित्री म्हणाली, मी स्वतः जाऊन माझ्या योग्यतेचा वर शोधून मला अनुज्ञा.
राजाने ते मान्य केले.
राजाने ते मान्य केले.
बरोबर सैनिक दिले.
बरोबर सैनिक ती देशोदेशी.
ती देशोदेशी हिंडली. द्युमत्सेन राजाचा पुत्र सत्यवान हा वर तिने पसंत केला.
द्युमत्सेन राजाचा पुत्र सत्यवान हा वर तिने पसंत केला.
द्युमत्सेन राजा अंध होता.
राजा अंध होता.
त्याचे राज्य दुसऱ्याने बळकावले होते.
त्याने बळकावले.
राणी व सत्यवानासह निर्वासित झालेला तो राजा अरण्यात राहत होता.
सत्यवानासह झालेला तो अरण्यात राहत होता.
सावित्रीचा निश्चय नारदांना कळला.
सावित्रीचा निश्चय नारदांना कळला.
सत्यवान गुणी आहे पण अल्पायुषी आहे.
सत्यवान गुणी आहे, अल्पायुष्य, पौर्णिमेच्या दिवशी त्याचा मृत्यू त्यांनी राजाला सांगितले.
पुढील ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी त्याचा मृत्यू आहे असे नारदांनी राजाला सांगितले. मुली, तू दुसरा वर निवडावा, राजा तिला म्हणाला.
वर निवडावा, राजा तिला म्हणाला.
पण सावित्रीने आपला निर्णय बदलला नाही.
निर्णय बदलला नाही.
तिने सत्यवानाशीच विवाह केला.
तिने सत्यवानाशीच विवाह केला.
सत्यवानाला एका वर्षाने मरण येणार आहे हे तिने कोणालाही सांगितले नाही.
मरण येणार आहे कोणालाही सांगितले नाही, सत्यवानासही सांगितले.
सत्यवानासही सांगितले नाही. तिने अरण्यात राहून सासू सासरे व पतीची मनोभावे सेवा केली.
तिने अरण्यात राहून सासू सासरे भावे सेवा केली.
ज्येष्ठ पौर्णिमेच्या आधी तिने 3 दिवस उपोषण केले.
पौर्णिमेच्या आधी 3 दिवस उपोषण केले.
सत्यवान लाकडे आणण्यासाठी अरण्यात जात असे तेव्हा तीही नेहमी बरोबर जाई.
सत्यवान लाकडे अरण्यात जात असे तेव्हा तीही नेहमी बरोबर जाई.
पौर्णिमेच्या दिवशी तो निघाला तशी तीही निघाली.
पौर्णिमेच्या दिवशी तो निघाला, तीही निघाली.
सत्यवान म्हणाला, सावित्री, तू 3 दिवस उपवास केला आहे, तू आज रानात येऊ नकोस.
सत्यवान म्हणाला, सावित्री, उपवास, तू आज रानात येऊ नको.
पण ती हट्टाने गेलीस.
पण ती हट्टाने गेली.
त्या दिवशी लाकडे तोडून झाली.
त्या दिवशी लाकडे तोडून झाली.
सत्यवान दमला.
सत्यवान मोळी बांधून ठेवली.
मोळी बांधून ठेवली. कुलाट खाली ठेवली.
कुलाट खाली वडाच्या तो आडवा त्याला ज्ञानी आला.
एका वडाच्या झाडाखाली तो आडवा झाला व त्याला ग्लानी आली. तो बेशुद्ध झाला.
बेशुद्ध झाला.
सावित्रीने ही भयंकर वेळ आली आहे असे ओळखले.
भयंकर वेळ आली असे ओळखले.
तिने त्याचे डोके आपल्या मांडीवर घेतले.
आपल्या मांडीवर
ती त्याला पदराने वारा घालू लागली.
वारा घाल.
तेवढ्यात तिच्या दिव्य दृष्टीला दिसले, महिषारूढ यमराज आला आहे.
तेवढ्यात दृष्टीला दिसले राज आला.
पाशा टाकून पतीचा सूक्ष्म देह तो नेऊ लागला आहे.
पाशा टाकून सूक्ष्म तो नेऊ लागला.
ती तशीच उठली, यमामागून जाऊ लागली.
ती तशी मागून जाऊ लागली.
यम म्हणाला, मुली मागे फिर.
म्हणाला, मागे.
सावित्री म्हणाली, जेथे माझे पती तेथे मी जाणार.
सावित्री म्हणाली, जिथे माझे तिथे मी जाणार.
मी पतिव्रता, त्यांना सोडून राहणार नाही.
पतिव्रता सोडून राहणार नाही.
मला पण घेऊन चला.
आपण आपण धर्म मला माझा धर्म पाळू दे.
आपण धर्मराज, धर्म जाणता, मला माझा धर्म पाळू दे. तिचे पवित्र मन त्याला कळले.
पवित्र मन त्याला कळले.
तो म्हणाला, तुझवर मी प्रसन्न आहे, एक वर माग, पतीचे प्राण मागू नको.
तो म्हणाला, प्रसन्न आहे, एक वर तिचे प्राण मागू नको.
तिने वर मागितला, माझ्या अंध सासऱ्याला दृष्टी येऊ दे.
तिने वर मागितला, अंध सासऱ्याला दृष्टी येऊ.
यम म्हणाला, तथास्तु, आता मागे फिर.
यम म्हणाला, तथा आता मागे परत यमाच्या मागोमाग ती चालली होती.
पण ती परत जाईना. यमाच्या मागोमाग ती चालली होती. फार दूरवर गेली.
फार दूरवर गेली.
अनेक सुमधुर वचने बोलून तिने यमाकडून दुसरा वर मिळविला.
अनेक सुमधुर वचने दुसरा वर मिळविला.
सज्जनासह 7 पावले चालल्यावर त्यांची मैत्री होते.
सज्जनासह 7 पावले चालल्यावर त्यांची मैत्री होते.
सज्जन कधी असत्य बोलत नाहीत.
सज्जन कधी असत्य बोलत नाही.
सत्संगीने सर्व काही मिळते.
सर्व काही मिळते.
मला असा वर द्यावा की माझ्या सासऱ्यांना त्यांचे राज्य परत मिळो.
असा वर द्यावा की माझ्या सासऱ्यांना त्यांचे राज्य परत मिळेल.
तथास्तु, यम म्हणाला व रेड्यावर बसून पाशामध्ये सत्यवानाचा सूक्ष्मदेह घेऊन पुढे चालू लागला.
तथा यम म्हणाला व रेड्यावर बसून पाशामध्ये पुढे चालू लागला.
सावित्री सुद्धा मागोमाग जाऊ लागली.
मागोमाग जाऊ लागला.
तिने यमाची उत्कृष्ट शब्दात स्तुती केली.
तिने यमाची उत्कृष्ट शब्दात स्तुती.
यमाने तिसरा वर देऊ केला.
यमाने तिसरा वर देऊ केला.
ती म्हणाली, आपण प्रसन्न झाला असाल तर माझ्या निपुत्रिक पित्याला पुत्र हो.
ती म्हणाली, प्रसन्न झाला असाल तर माझ्या निपुत्रिक पित्याला पुत्र हो.
यमाला सावित्रीच्या परोपकार वृत्तीचे कौतुक वाटले.
यमाला सावित्रीच्या परोपकार कौतुक वाटले.
तिने स्वतःसाठी अजून काही मागितलेच नव्हते.
काही मागितलेच नाही.
त्याने तोही वर देऊन टाकला.
तोही वर देऊन टाकला.
पण सावित्री काही परत जाईना.
पण सावित्री काही परत जाईना.
तिने अनेक धर्मतत्वे सांगून यमाच्या मनात स्वतःबद्दल आदर निर्माण केला.
यमाच्या आदर निर्माण केला.
विचार न करता तो म्हणाला, मी प्रसन्न आहे, वर माग.
विचार न करता तो म्हणाला, मी प्रसन्न आहे, वर माग.
ती म्हणाली, सत्यवानाला 100 पुत्र व्हावेत व वंशवृद्धी व्हावी.
ती म्हणाली, सत्यवानाला पुत्र व्हावे व वंशवृद्धी व्हावी.
तथास्तु, असे यम म्हणाला तेव्हा सावित्रीने पटकन यमाच्या पाया पडून म्हटले, आहा, सत्यवचनी यम धर्मा, आपले वरदान खरे होण्यासाठी माझे पती जिवंत होऊन त्यांची मजबरोबर संसार करायला हवा.
तथा यम म्हणाला तेव्हा सावित्री यमाच्या पाया पडून आहा, यमधर्मा, आपले वरदान खरे होण्यासाठी माझे पती जिवंत होऊन त्यांची मजबरोबर संसार करायला हवा.
यम स्वतःच्याच वचनात गुंतला होता.
स्वतःच्याच वचनात गुंतला होता.
सत्यवानाचे प्राण परत देणे त्याला भाग पडले.
सत्यवानाचे प्राण त्याला भाग पडले.
तो आणखीच प्रसन्न झाला.
तो आणखीच प्रसन्न झाला.
त्याने सत्यवानाचे पाश काढून घेतले व म्हणाला, जा सत्यवान, झोपेतून उठल्याप्रमाणे उठेल, तुझे सौभाग्य अक्षय राहो.
त्याने सत्यवानाचे पाश काढून घेतले व म्हणाला, जा सत्यवान, उठल्याप्रमाणे सौभाग्य अक्षय राहो.
सावित्री यमाला वंदन करून परत आली. तो सत्यवान वटवृक्षाच्या बुद्ध्याशी पडलेला होता.
परत आली. सत्यवान वटवृक्षाच्या पडलेला होता.
तो उठला.
तो उठला.
सावित्रीला परमानंद झाला.
परमानंद झाला.
त्याला घेऊन ती हळूहळू घरास आली.
त्याला हळूहळू घरात आली.
तिच्या श्वशुराला दृष्टी आली होती.
तिच्या श्वशुराला दृष्टी आली होती.
दूतांनी येऊन त्याला त्याचे राज्य प्रधानाने त्यांच्यासाठी परत मिळविले आहे असा संदेश दिला होता.
दूतांनी येऊन त्याला त्याचे राज्य प्रधानाने परत मिळवले आहे असा संदेश दिला होता.
सुनेच्या चातुर्याने व परिनिष्ठेने सारे वैभव परत मिळाले.
सुनेच्या चातुर्याने व निष्ठेने सारे वैभव परत.
ही कहाणी वाचावी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत.
कहाणी वाचावी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत.
वटसावित्री व्रत करावे.
वटसावित्री व्रत करावे.
पौर्णिमेस सकाळी वडाची पूजा करावी, कारण यमाने सावित्रीला सांगताना म्हटले होते, मुली, जी सुवासिनी ही तुझी कहाणी वाचील व ज्येष्ठ पौर्णिमेस वडाची पूजा करून त्रिदिवसीय व्रत पूर्ण करील तिचेही सौभाग्य अक्षय राहील असा माझा आशीर्वाद आहे.
पौर्णिमेस सकाळी वडाची पूजा करावी. कारण यमाने सावित्रीला सांगताना म्हटले होते, जी सुवासिनी तुझी कहाणी वाचील ज्येष्ठ पौर्णिमेस वडाची पूजा करून त्रिदिवसीय व्रत पूर्ण करील तिचेही सौभाग्य अक्षय राहील असा माझा आशीर्वाद आहे.
जसे यश सावित्रीला मिळाले तसे यश व अक्षय सौभाग्य व्रत करणाऱ्या सुवासिनींना मिळो.
जसे यश सावित्रीला मिळाले तसे यश व अक्षय सौभाग्य व्रत करणाऱ्या सुवासिनींना मिळो.
ही 60 उतराची कहाणी पाचा उतरी सुफळ संपूर्ण.
ही 60 उतराची कहाणी पाचा उतरली सुफळ संपूर्ण.
धन्यवाद.